PSIचे अध्यक्ष परम आदरणीय पवारसाहेब, माननीय नामदार अजितदादा, माननीय नामदार बाळासाहेब पाटील, माननीय नामदार कोकाटे साहेब, माननीय नामदार मुश्रीफ साहेब, सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व साखर कारखान्याचे अध्यक्ष, संचालक आणि शेतकरी बंधूंनो, या 24-25च्या हंगामानं खरं म्हणजे आमच्या सगळ्या साखर कारखानदाराचे डोळे उघडलेले आहेत. 24-25चा हंगाम हा महाराष्ट्राचा फक्त सर 83 दिवसमध्ये बंद झालेला आहे आणि फेब्रुवारी मार्चमध्ये कारखाने बंद झाल्यानंतर जे गाळप आम्ही त्याच्या मागच्या वर्षी 110 लाख टन साखर उत्पादन झालं, ते या वर्षामध्ये 80 लाख टनसुद्धा आम्ही गाठू शकलो नाही. आणि या सगळ्या गोष्टीचा आमच्या विस्माच्या कार्यकारी मंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही आढावा घेतला आणि असं लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये 14 ते 15 लाख हेक्टर क्षेत्र ऊसाखाली असून सुद्धा यावर्षी 950 लाख टन सुद्धा ऊस आम्हाला यामधून मिळाला नाही. आणि हंगाम बंद झाल्यानंतर महाराष्ट्राची जी आकडेवारी समोर आली ती यावर्षी महाराष्ट्राचं सरासरी उत्पादकता प्रति हेक्टरी फक्त 72 टन आपल्याला मिळालेली आहे. आणि हे जे विदारक चित्र आहे, या चित्राच्या नंतर आम्ही बारामतीचे प्रयोग पाहण्यासाठी गेलो आणि बारामतीमधला जो प्रयोग हा कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून 3-4 वर्षापासूनचा जो काही प्रयोग झाला आणि त्या ठिकाणी 86032 या जातीचं प्रति एकरी उत्पादन 150 टन आम्ही डोळ्याने पाहिलं. आणि त्याच ठिकाणी आम्ही बारामती KVKच्या आदरणीय पवार साहेबांना, प्रताप पवार साहेबांना आणि राजेंद्र दादांना विनंती केली की विस्माच्या वतीनं एक पहिला कार्यक्रम या साखर कारखान्याच्या संपूर्ण अध्यक्षांना, सहकारी खाजगी साखर कारखान्याच्या अध्यक्षांना या ठिकाणी बोलू, त्यांना हे सगळं प्रात्यक्षिक दाखवू. आणि 15 मार्चला हा कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही आयोजित केला. 400-450 प्रतिनिधी आले आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं या ऊस विकासाच्या कार्यक्रमाकडे आता अत्यंत डोळसपणे, जागरूकतेनं आणि गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे असं आपल्या लक्षात आलं. सर, आत्ता सुद्धा महाराष्ट्रामध्ये जे ऊसाखालचं क्षेत्र 14 ते 15 लाख हेक्टर आहे, आमच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या साखर कारखान्याची जी क्षमता आहे गाळपाची दररोजची, ती आता साधारणपणे 8.5 लाख टन आम्हाला दररोज ऊस लागतो. किमान कारखाने 150 दिवस चालले तरच त्याचा ब्रेक इव्हन पॉईंट आहे किंवा नो प्रॉफिट नो लॉस मिळू शकतो. 70-80 दिवसावर कारखाने चालवून आज इतकी वाईट अवस्था झालेली आहे. खरं म्हणजे साखरेचे भाव चांगले असताना सुद्धा संपूर्ण साखर कारखान्याचे बॅलन्स शीट हे लॉसमध्ये गेलेले आहे. त्याचं प्रमुख कारण की गाळपाचे दिवस प्रचंड कमी झाले आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं आता जर साखर उद्योग सर्व्हाइव्ह ठेवायचा असेल, जीवन ठेवायचा असेल तर आपल्याला आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये ऊस विकासाचा प्रभावी कार्यक्रम राबवावा लागेल. आणि मला असं वाटतं, मगाशी आमचे संजीव मानेंनी सांगितलं की ही AI म्हणजे ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी जादूची कांडी आहे. जे प्रात्यक्षिक आपण बारामतीच्या ट्रस्टच्या फील्डवर पाहिलं आणि 1000 शेतकऱ्याचे अनुभव सगळे पाहिल्यानंतर असं लक्षात आलं की वर्षानुवर्ष आम्ही पाण्याचा, खताचा अतिरेकी वापर करतोय, त्यामुळे जमिनीचा पोत खराब झाला आणि कमी पाण्यामध्ये म्हणजे बारामती केव्हीकेच्या जे काही 3 वर्षाच्या प्रयोगात आता सिद्ध झालं आहे की उत्पादकतेमध्ये 30 ते 35% वाढ होते, पाण्यामध्ये 25 ते 30% बचत होत आहे आणि एकूण उत्पादन खर्च ऊसाचा जो प्रति हेक्टरी आहे त्यामध्ये 25%ची बचत होते. आणि मला असं वाटतं की हा कार्यक्रम राबवण्याच्या दृष्टीने गेल्या 3-4 महिन्यापासून सातत्यानं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, KVK, साखर संघ, विस्मा या आमच्या बैठका होत आहेत आणि आज एक सुवर्ण दिन, मला असं वाटतं की साखर उद्योगाचा आणि ऊस उत्पादकाच्या जीवनामध्ये क्रांतिकारी ठरेल अशा प्रकारचा आजचा हा करार या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने झालेला आहे. आज जे काही एकूण इम्प्लिमेंटेशन करायचं आहे, कारण आमच्या 4-5 महिन्यापासूनच्या ह्या सगळ्या बैठका चालू होत्या, त्याचे मूर्त स्वरूप येत नव्हतं, परंतु आज पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये हे कार्यान्वित झालेलं आहे. साखर कारखाने, साखर संघ, विस्मा, VSI आणि बारामती KVK या 4 संस्थांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या संपूर्ण शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत येत्या 5 वर्षामध्ये हे तंत्रज्ञान निश्चित पोहोचेल. आणि मला खात्री आहे की या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आम्हाला महाराष्ट्रामध्ये आमच्या संपूर्ण कारखान्याची 100% गाळप क्षमता वापरात घेऊन 150 ते 60 दिवस कारखाना चालवायचा असेल तर सर फक्त 10 ते 12 लाख हेक्टर एवढंच ऊसाखालचं क्षेत्र आम्हाला पुरणार आहे. आज आम्ही 72 टन राज्याचं सरासरी उत्पादन आहे. हे उत्पादन किमान आम्हाला 100 टनावर येत्या 2 ते 3 वर्षामध्ये घेऊन जायचं आहे आणि त्यासाठी 25% जरी एकूण ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी यायचा वापर या पहिल्या 2 वर्षामध्ये केला तर आमचं ते उद्दिष्ट पूर्ती होणार आहे. आणि त्यामुळं एक चांगलं तंत्रज्ञान, एक क्रांतिकारी तंत्रज्ञान आता आपल्या महाराष्ट्राच्या ऊस उत्पादकता शेतकऱ्यांसाठी साखर कारखान्यातर्फे उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की महाराष्ट्रातल्या सर्व साखर खाजगी असतील, सहकारी असतील, हे सर्व संपूर्ण साखर कारखान्यांनी आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये हा ऊस विकासाचा कार्यक्रम अत्यंत प्रभावीपणे राबवायचा आहे. आज गव्हर्निंग काउन्सिलमध्ये अनेक महत्त्वाच्या सवलती पण आपल्याला दिलेल्या आहेत, त्याबद्दलचा आढावा आदरणीय अजितदादा आणि पवारसाहेब आपल्यासमोर मांडणारच आहेत. म्हणजे अत्यंत कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांना फारशी गुंतवणूक न करता हा सगळं तंत्रज्ञान आपल्या शेतापर्यंत पोहोचणार आहे. आपण फक्त बांधावर जाऊन त्याची अंमलबजावणी करण्याची गरज आहे आणि याचे रिझल्ट अत्यंत तातडीने मिळणार आहे. म्हणजे 1 वर्षामध्ये बारामती केव्हीकेच्या फार्मवर जे रिझल्ट दिसले तेच रिझल्ट आपल्याला आपल्या कार्यक्षेत्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये दिसणार आहेत. आणि त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातला साखर उद्योग आणि ऊस उत्पादक शेतकरी हातात हात घालून हे AI तंत्रज्ञान आपल्याला वापरायचं. येत्या 2 वर्षामध्ये साखर कारखान्याचं गाळपाचे दिवस 150 दिवस झाले पाहिजेत, तरच साखर कारखान्याचं आर्थिक चित्र समाधानकारक राहणार आहे. आणि हा मूळ मुद्दा आज मग साखर कारखान्याची साखर उत्पादनाचा तर प्रश्न आहेच, परंतु त्यावर अवलंबून असणारे जे बाय प्रॉडक्ट आहे, डिस्टलरी असेल, इथेनॉल प्रकल्प आहे, बायो CNGचे प्रकल्प आहेत, पॉवर जनरेशन आहे, या सर्व उत्पादनासाठी हे मूलभूत आपल्याला ऊस उपलब्धता हा महत्त्वाचा मंत्र आपल्याला उपलब्ध करून द्यावा लागेल. आणि त्या दृष्टीनं मी महाराष्ट्रातल्या आमच्या विस्माचे सर्व सदस्य, सर्व साखर उद्योगाचे पदाधिकारी आणि सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं आदरणीय पवारसाहेबांचे, आदरणीय अजितदादांचे मनपूर्वक आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि ही योजना अत्यंत काटेकोरपणे प्रत्येक कारखान्यावर स्वतंत्र त्याचा इम्प्लिमेंटेशनचा सेल राबवून येत्या 4 महिन्यामध्ये आपल्याला हे सगळं तयार झालं पाहिजे. आणि 1 ऑक्टोबरपासून जे पूर्व हंगामी लागवड सुरू होणार आहे, ती पूर्व हंगामी लागवड किमान प्रत्येक कारखान्यानं आपल्या कार्यक्षेत्रातलं 10% क्षेत्र या वर्षी AI खाली आणलं पाहिजे, तरच आपल्याला ही योजना येत्या 3-4 वर्षामध्ये किमान 50% राबवू शकू. आणि तशा पद्धतीचं टेक्निकल बॅकग्राऊंड आपल्याला टेक्निकल बॅकअप VSI KVKच्या माध्यमातून उपलब्ध राहणार आहे, त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा अशी कळकळीची विनंती करतो. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.